चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आता भारतातून थेट भूतानसाठी रेल्वे धावणार. भूतानच्या समत्से आणि गेलेफू या शहरांना जोडणारे दोन रेल्वे मार्ग विकसित करण्याची योजना भारताने सोमवारी जाहीर केली. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव आणि परराष्ट्र सचिव विक्रम मिस्त्री यांनी पत्रकार परिषदेत या उपक्रमाचा तपशील जाहीर केला. बनारहाट पश्चिम बंगाल ते समात्से आणि कोक्राझार आसाम ते गेलेफू यांना जोडण्यासाठी दोन्ही सरकारांनी दोन सीमापार रेल्वे मार्ग स्थापित करण्यास सहमती दर्शवली आहे, असे मिस्त्री यांनी सांगितले. ते म्हणाले की भारत आणि भूतान यांच्यात विश्वास, परस्पर आदर आणि समजूतदारपणाचे संबंध आहेत. ते दृढ करण्यासाठी हे रेल्वे मार्ग उपयुक्त ठरतील. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव म्हणाले की हे प्रकल्प भारतीय रेल्वेच्या जाळ्याचा भाग असतील. या टप्प्यावर सुमारे चार हजार तेहतीस कोटी रुपयांची गुंतवणूक अपेक्षित आहे. भारत हा भूतानचा सर्वात मोठा व्यापारी भागीदार आहे आणि भूतानचा बहुतांश आयात निर्यात व्यापार भारतीय बंदरांमार्फत होतो. त्यामुळे भूतानच्या अर्थव्यवस्थेचा विकास होण्यासाठी आणि लोकांना जागतिक नेटवर्कपर्यंत पोहोचवण्याचे चांगले मार्ग उपलब्ध होण्यासाठी ही वेगवान रेल्वे सेवा उपलब्ध करून देण्यासाठी भारत पुढाकार घेत असल्याचे त्यांनी सांगितले. जय किसानच्या सर्व भाजी व्यापाऱ्यांसाठी ए पी एम सीमध्ये जागा देणार. सरकारी नियमानुसार जय किसान सारख्या खासगी होलसेल भाजी मार्केटला परवानगी देण्याची तरतूद सरकारी प्रणालीमध्ये नाही. मात्र जय किसानच्या सर्व व्यापाऱ्यांसाठी ए पी एम सी भाजी मार्केटमध्ये जागा उपलब्ध करून दिली जाईल, असे आश्वासन पालकमंत्री सतीश जारकीहोळी यांनी दिले. या संदर्भात मंगळवारी त्यांनी पाहणी केली, तसेच त्यानंतर माध्यमांशी बोलताना याबाबतची माहिती दिली. खासगी भाजी मार्केटला परवानगी देण्याबाबत तरतूद नसल्यामुळे कोणतीही उपाययोजना करण्यात येणार नाही. मात्र व्यापाऱ्यांच्या आणि शेतकऱ्यांच्या हितदृष्टीने निर्णय घेण्यासाठी ए पी एम सीमध्ये त्यांना योग्य जागा उपलब्ध करून देण्याचा प्रस्ताव आपल्यासमोर आहे. त्यावर चर्चा करून, विचार करून निर्णय घेण्यात येईल, असे त्यांनी सांगितले.
टिळकवाडी भागात श्री दुर्गामाता दौडीचे चैतन्य. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान आयोजित नवव्या दिवसाच्या दुर्गामाता दौडीची सुरुवात छत्रपती श्री शिवाजी कॉलनी येथून झाली. प्रारंभी छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या मूर्तीचे विधिवत पूजन करून आरती म्हणण्यात आली. त्यानंतर सी पी I Parshuram Pujeri तसेच माजी सैनिक शिवाजी कंगराळकर यांच्या हस्ते दौडीचा ध्वज चढवण्यात आला. त्यानंतर प्रेरणा मंत्र म्हणून दौडीला सुरुवात झाली. महर्षी रोड, पहिले रेल्वे गेट, शुक्रवार पेठ, सोमवार पेठ, आर पी डी क्रॉस मार्गे ही दौड अनगोळ येथे पोचली. तेथे दौडीची सांग वाहतूक कोंडीवर उपायांसाठी पोलीस आयुक्तांकडून पाहणी. कित्तूर चन्नम्मा चौकामध्ये वारंवार होत असणाऱ्या आंदोलनांमुळे शहरातील वाहतूक कोंडीत भर पडत आहे. या पार्श्वभूमीवर पोलीस आयुक्त भूषण बोरसे यांनी जिल्हाधिकारी कार्यालय आवारासह कचेरी रोड तसेच सरदार मैदान रोडची पाहणी करून वाहतूक कोंडीवरील उपाययोजनांबाबत पोलीस अधिकाऱ्यांशी चर्चा केली. शहरामध्ये वेगवेगळ्या संघटनांकडून जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून निवेदने दिली जातात. मात्र बहुतांश संघटनांकडून कित्तूर चन्नम्मा चौकात रास्ता रोको आंदोलन करून रस्ता अडविला जातो. या प्रकारचे प्रस्थ मोठ्या प्रमाणात वाढले आहे. याचा परिणाम शहरातील अन्य रस्त्यांवरील वाहतुकीवर देखील होत आहे. शहरातील महत्त्वाचा चौक असणाऱ्या चन्नम्मा चौकात होणाऱ्या आंदोलनाचा हा परिणाम शहरातील वाहतुकीला समस्या भेडसावत आहे. यामधून यासाठी पर्यायी मार्गाने वाहतूक वळवावी लागत आहे. या साऱ्याची पाहणी पोलीस आयुक्त भूषण बोरसे यांनी अधिकाऱ्यांसमवेत केली. तसेच अधिकाऱ्यांना याबाबत M M Joshi I hospital आणि डॉक्टर कोडकणी हॉस्पिटलचे विलिनीकरण. उत्तर कर्नाटकातील नेत्र रोगशास्त्रातील दोन सर्वात प्रतिष्ठित नावे असणाऱ्या doctor M M Joshi eye institute Hubli आणि डॉक्टर कोडकणीज I centre Belgaum यांनी आता नवीन सहकार्याची विलिनीकरण घोषणा केली आहे. मंगळवारी सकाळी आयोजित पत्रकार परिषदेत याबाबतची माहिती देण्यात आली. हुबळी येथील एम एम जोशी I इन्स्टिट्यूटचे संचालक doctor A S Guruprasad, doctor R Krishnaprasad यांच्यासह डॉक्टर कोडकणी I सेंटरच्या संचालिका डॉक्टर शिल्पा कोडकणी, कीर्ती नेर्लेकर आणि राजेंद्र बेळगावकर यांनी यावेळी माध्यमांना संबोधित केले. हे विलिनीकरण केवळ दोन रुग्णालयांचे संघटन नसून प्रदेश आणि त्यापलीकडे डोळ्यांच्या काळजीचे मानक वाढवण्याची योजना आहे, यावर त्यांनी भर दिला. या विलिनीकरणाचा समारंभ रविवार दिनांक पाच ऑक्टोबर रोजी होणार आहे. हा कार्यक्रम नव्याण्णव वर्षीय पद्मश्री डॉक्टर एम एम जोशी यांच्या उपस्थितीत होईल. तसेच अन्य मान्यवर यावेळी उपस्थित राहणार आहेत, असे त्यांनी यावेळी स्पष्ट केले. संध्या किरण सेवा केंद्रामार्फत ज्ञान मनोरंजनाचा कार्यक्रम संपन्न.
बेळगाव जिल्हा ज्येष्ठ नागरिक सोसायटीच्या संध्या किरण सेवा केंद्रामार्फत ज्ञान व मनोरंजनाचा कार्यक्रम सोमवारपेठ येथे उत्साहात संपन्न झाला. यावेळी प्रमुख पाहुणे या नात्याने वसंत बोंगाळे, तर व्यासपीठावर कार्यवाह सुरेंद्र देसाई, सहकार्यवाह शिवराज पाटील, खजिनदार विनिता बाडगी, कार्यकारिणी सदस्य सदाशिव कुलकर्णी, विठ्ठल पोळ व वनिता जोशी उपस्थित होते. प्रारंभी स्नेहलता जुवळी यांनी प्रार्थना सादर केली. सेक्रेटरी सुरेंद्र देसाई यांनी प्रास्ताविक केले. यावेळी बोंगाळे यांनी नामाचे व सद्गुरूचे महत्त्व सांगून संतांची महती कथन केली. ज्येष्ठ आजीव सदस्या कुमुदिनी हलगेकर यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. शिवराज पाटील यांनी पाहुण्यांची ओळख करून दिली, तर विठ्ठल पोळ यांनी आभार मानले. त्यानंतर मनोरंजनपर कार्यक्रम सादर झाला. याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथे संपले. धन्यवाद.